हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हॅलो,
आज आम्ही आलेलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला आणि तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटची मस्त सैर करवते. चला आपण जाऊया आणि बरेचसे स्टॉल्स मी कव्हर करणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग बघूया. हे बघा, बघू शकता क्रॉफर्डमध्ये गर्दी किती आहे ती.
हा क्यूट स्टेशनरीचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पूर्ण पोस्ट केलेला आहे विथ रेट्स, सगळ्याचे रेट्स आणि एकदम डीपमध्ये व्हिडिओ केलेला आहे. नक्की चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि हे जे सर्व स्टॉल्स आहेत ते सगळे आजूबाजूलाच आहेत, क्रॉफर्ड मार्केटच्या एक्झॅक्ट समोर.
हे तुला काय पाहिजे ते? हाय दिया, कशासाठी आली आहेस तू आज? स्टेशनरी शॉपिंग. काय काय आहे? हाँ मज्जा. ये सब 10 रुपए में है ना दिया? वाह, इरेजर देखो, पर्स वाला है, फिर यूनिकॉर्न. अरे वाह, ये चक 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 डोनट है, सगळे सब इरेजर्स है. ये 10 रुपीज़ में कौन सा भी ले लो. ये देखो कितना क्यूट है दिया, ये कितनी क्यूट है बस, मस्त क्यूट है ना भाऊ. कौन सा कौन सा चाहिए ले लो तुम्हें. ये पेन है और चाकू वाला पेन है 10 रुपीज़ में.
चाकू वाला,
दाखो दी, बताना बताना. 10 के 20, 20 रुपीज़ का है. ओके. दिया. हेलो भैया, बोलिए आपका नाम, नंबर.
मेरा नाम मोहन यादव है. मेरा नंबर
मोहन यादव, हाँ नंबर बोलिए.
9867 6066 43.
9867 6066 43. और एग्जैक्ट एड्रेस बताओ, आप कहाँ बैठते हैं?
Badshah cold drink के सामने.
Crowford market, Badshah cold drink के सामने. ओके, thank you. दिया ने इतना सारा शॉपिंग किया है 800 रुपये का. Thank you, उसको बहुत सब मनपसंद मिल गया. Thank you so much.
Lucknowi कुर्तीवाल्याच्या बाजूलाच हा हिरा बिल्डिंगच्या खाली हा होम डेकरचा एक स्टॉल आहे आणि तिथे तुम्हाला आपल्या घरासाठी खूप सुंदर सुंदर असे आयटम्स मिळतील. प्लांट्स पण आहेत, आर्टिफिशियल प्लांट्स, परत छोटी मोठे असे होम डेकर आयटम्स आहेत ज्याने आपल्या घराला अजून सुंदरता येईल. आणि लाईट्सवाले पण आहेत आणि खूप छान छान आहेत. म्हणजे असं तुम्हाला जे पाहिजे ते गणपतीसाठी, दिवाळीसाठी, आपल्या घरासाठी तुम्हाला मिळून जाईल.
ये शॉर्ट कुर्तीज़ है ना?
हाँ,
क्या रेट है इसका?
ये है 650 का, आपको अगर चाहिए तो कम करके आ जाएगा.
तो भी कितना? मेरा चैनल का नाम बोल के आएंगे तो कम हो जाएगा ना रेट?
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
हाँ
बिल्कुल कम करेंगे.
और ये शिफॉन में
शिफॉन में 750 का है, विथ इनर आएगा.
विद इनर 750 का, क्वालिटी बेस्ट है.
हाँ,
और ये प्रिंटेड वाला
प्रिंटेड वाला भी 750 का है, उसका सही भाव 950.
750. और ये जो सारे कॉटन वाले हैं ना, प्योर कॉटन, ये ऐसा थोड़ा सा ऐसा करो ना, कलर्स दिखेंगे.
हाँ,
एक एक ऊपर कर दो खाली. क्या रेट बताया इसका?
ये स्टार्टिंग पर वैसा बोलते हैं 650, वो आपको कम करके आ जाएगा, लेना तो इसका 400 450 का.
लेकिन कलर का गारंटी है ना?
हाँ, कलर की गारंटी, कटा पिटा कुछ भी रहेगा. एक महीने का टाइम है, एक महीने में आप बदली करके ले सकते हैं, खाली यूज़ नहीं रहना चाहिए.
ओके. और ये वाइट वाला
हाँ, सब एक ही जैसे, साइज अलग अलग है.
सब सेम है.
हाँ
ओके, इसमें कौन सा लगा है? पिंक वाला है वो लगाया हुआ ये है क्या?
हाँ, ये कॉटन का जो आपको दिखाया, ये पिंक वाला लगा है.
पिंक वाला लगाया है वो. ओके, लेंथ भी अच्छा है ना?
हाँ, लेंथ फुल लेंथ आएगा
ओके, मुझे एक वो रानी कलर वाला ओपन करके दिखाएंगे क्या ये वाला?
ये वाला. हाँ
हाँ,
मैडम, भाव में फर्क पड़ेगा,
लेंथ. हाँ, शॉर्ट्स वाला, ये शॉर्ट शॉर्ट है ये रेयॉन.
वाला ये सारे शॉर्ट्स है. हाँ
और ये जो मैंने देखा था ये
हाँ, वो लॉन्ग आएगा रेयॉन का.
रेयॉन ही है ये एक ओपन करके दिखाएंगे मुझे?
हाँ, ये रेयॉन,
डिजाइन खूब सुंदर है. क्या रेट है इसका?
ये है 950 का, आपको 700 रुपये में आएगा फाइनल.
700 में आएगा, फाइनल रेट 700 ना? ओके, और क्या क्या है आपके पास अलग वैरायटी में? ये ग्रे वाला बताना ना, ग्रे वाला, ये वाला
ये चंदेरी कपड़ा है, ये 1450 का खाली कुर्ता.
चंदेरी में है. हाँ, वो कपड़ा लग ही रहा है, इसलिए मैंने ओपन करके बोलना, चंदेरी है. हाँ, इसमें कौन से कलर?
बहुत सारे.
शेडेड है ना ये, शेडेड.
हाँ, डबल शेड है, 1450 का है, कलर साइज सब मिल जाएंगे आपको.
क्या रेट बोला? ओके, आपका नंबर और नाम बोल दो तो.
हाँ, नंबर ले लीजिए, 9696410262, नदीम खान, प्रॉपर मार्केट.
आपका नाम और आपका एड्रेस एग्जैक्ट क्रॉफर्ड मार्केट, ये क्रॉफर्ड मार्केट के हीरा बिल्डिंग के नीचे और बादशाह कोल्ड ड्रिंक के यहाँ पे.
हाँ, हीरा बिल्डिंग, हीरा बिल्डिंग के नीचे बादशाह.
ओके, व्हाईट भी, व्हाईट मध्ये पण खूप छान छान आहेत. हे की रेयॉन में है क्या ये? कॉटन, कॉटन में नहीं है, व्हाइट में बताओ तो एक पीस मुझे.
हाँ, अरे मिल जाएगा
और एक कलर वाला भी एक बता देना, कलरफुल वाला पण सॉफ्ट कॉटन मध्ये आहे ते असतात. हे सुंदर वाटतात एकदम सॉफ्ट कॉटन मध्ये, एकदम सोफिस्टिकेटेड. ए ओपन कर दो ना ये दो खाली. व्हाइट क्या रेट इसका?
450,
450. और ये
ये 750 प्रिंटेड
सॉफ्ट कॉटन है ना, मल कॉटन.
मल कॉटन.
एक बार ये ओपन कर दो ना ये वाला.
कपडा एकदम सॉफ्ट, म्हणजे तुम्हाला इनर घालावं लागेल. इसमें इनर वगैरह नहीं है ना आपके पास?
नहीं, इसमें इनर की ज़रूरत नहीं, अगर चाहते हो तो आप ले सकते हो।
ओके, लेकिन गर्मी में बहुत अच्छा लगेगा ना.
गर्मी के लिए। हाँ, ये मल कॉटन, ये प्लाजो सेट
मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे याच्यामध्ये पण. आणि ये चंदेरी में आहे ना? हे चंदेरीचे त्यांच्याकडे कलर्स आहेत सुंदर सुंदर पूर्ण. आणि तुम्ही एम्ब्रॉयडरी त्याची कळून जाते की किती सुंदर आहे. ये 700 में बोला ना आपने?
1450 में।
1450 का 900 में बोला ना?
नहीं, ये रेयन वाला 950 का,
700 में. और ये चंदेरी वाला है, ये कितने का बोला?
वो 1450 का फाइनल आपको 1150 में।
1150 में आएगा. मस्त मस्त कलर आहेत एकदम, खूप छान छान कलर आहेत. चंदेरीमध्ये आहेत हे सर्व कलर्स. खूप छान व्हरायटी आहे लखनवीची. एकदा क्रॉफर्ड मार्केटला या, सगळ्या माझे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. क्रॉफर्ड मार्केटला या. हा पण कलर खूप सुंदर आहे. कौन सा कलर है ये?
ये
अलग ही कलर है ना, थोड़ा मस्त लग रहा है. शेडेड है की ये सब शेडेड है?
आपको
ओके, तो हे सगळे तुम्हाला म्हणजे क्रॉफर्ड मार्केटचे व्हिडिओ बघून या आणि सगळं तुम्हाला एकाच जवळ मिळून जाईल. एक दिवशी यायला लागेल तुम्हाला, बस, दुसरं काय नाही. छान व्हरायटी आहे. आणि हा एक होम डेकरवाल्याचा पण व्हिडिओ मी बनवला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. बाजूबाजूला ते सर्व. प्लस हा मी एक किड्सवाला पण स्टेशनरीचा व्हिडिओ बनवला आहे, तो पण बघा.
आणि हा फ्रीज मॅग्नेट्सचा स्टॉल आहे, तो आहे लखनवी कुर्तीच्या स्टॉलच्या बाजूलाच आहे. कोणतेही फ्रीज मॅग्नेट्स घ्या तुम्ही, 100 रुपयाला ईच आहे. आणि सगळं dosa, south Indian plate, pav bhaji, pizza, biscuit, चहा, म्हणजे सर्व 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 काही तुम्ही जे तुम्हाला असं पाहिजे असं वाटतं ते सगळं काही फ्रीज मॅग्नेट्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि खूप छान तुम्ही आपल्या फ्रीजला डेकोरेट करू शकाल. लहान मुलांना आणखीन मजा येते हे सर्वांसाठी.
या वरच्या बॉटल्स तुम्हाला इथे मिळतील. क्रॉफर्ड मार्केटमध्ये आल्यानंतर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. चॉपस्टिक्स पण आहेत. घ्यायचे चॉपस्टिक तुला? घ्यायची दिया? हे असं नको करू. क्या रेंज से स्टार्ट है?
250 है, 300 है, सब अलग अलग प्राइस है.
और टिफिन?
टिफिन 400 है, 350 है, सब अलग अलग प्राइस है.
ओके. दियाला काय आवडलं, टिफिन की बॉटल?
हा बॉटल.
नाही, ही नको घेऊ. चॉपस्टिक्स क्या रेट है?
50 रुपीज़ का पैर है.
हाँ घे, चॉपस्टिक्स घे दिया. वो रेड वाला बॉटल बताओ ना.
एक मिनट बेटा, थोड़ा.
मम्मी आजो.
कितना बड़ा है,
हाँ, 1 लीटर है।
मस्त. क्या रेट है?
550, 550।
लग रहा है रिच लग रहा है ना. भाई आपका नंबर और नाम बताओ ना.
ठंडा गर्म दोनों। मेरा नाम फरीद अहमद है।
नंबर
नंबर 9833442086।
और क्रॉफर्ड मार्केट के S collection Crawford में एग्जैक्ट ये क्रॉफर्ड मार्केट है.
AS collection, comfort के सामने, कंफर्ट के सामने.
हाँ, कंफर्ट के सामने बादशाह कोल्ड ड्रिंक के यहाँ पे यांचं एकदम मस्त बॉटल्स टिफिनचं हे स्टॉल आहे. खूप छान छान व्हरायटी आहे यांच्याकडे लहान मुलांसाठी. बघू शकता वॉशेबल आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत खूप सुंदर सुंदर. तुम्हाला माहिती आहे मी नवीन सोफा घेतलाय, सो त्याच्यावरती काही पडल्यानंतर खराब व्हायला नको म्हणून मी घेतलाय यांच्याकडे. परत तुम्हाला साडी कव्हर वगैरे, ब्लाऊज कव्हर सगळं मिळतंय.
तोरण का, हैंगिंग का, शुभ लाभ का, एकदम एंटीक पीस लगता है।
आणि हे मी घेतलं बघा, हे मी तुम्हाला माहिती आहे माझ्या सोफ्याचा कलर हा मला मॅच झालाय, सो मी हे घेतलेलं आहे माझ्यासाठी.
आप आए थे क्या दिवाली में शॉपिंग करने?
पूर्ण बार्गेनिंग होते इथे.
अरे हम लोग का दिवाली में बहुत बड़ा काम है इधर।
आणि हे कवर घेतले, साडी कवर 6. आणि हा सोफ्याचा
दिवाली में आना वीडियो बनाने के लिए, आपको मैं एक से एक आइटम मेरा लगता है यहाँ पे डेकोरेशन का।
कलर घेतलाय. आणि क्या आपने क्या बोला, कहाँ से?
हीरा बिल्डिंग के नीचे रॉयल कॉर्नर पे।
हिरा बिल्डिंगच्या एक्झॅक्ट खाली एकदम एंट्रीला हे क्रॉफर्ड मार्केट आहे. आणि एंट्रीला मी हे सगळे व्हिडिओ बनवले आहेत. हा पण बनवला आहे, स्टेशनरीचा बनवला आहे, लखनवीचा बनवला आहे. हे सगळे बाजूलाच आहेत तिन्ही स्टॉल्स. आपका नंबर और नाम बोलो ना भैया जी.
मेरा नाम राकेश खारवा है, फोन नंबर है 9029555265।
Thank you.
Welcome.
और क्या क्या मिलता है आपके पास?
और अभी गणपति में हम लोग नया आइटम डालते हैं। दिवाली में एक तोरण रहता है, हैंगिंग रहता है, शुभ लाभ रहता है, हाँ पावले, स्टिकर, इधर ही एनी टाइम कभी भी आएगी इधर, हर सीजन वाइज हम लोग धंधा करते हैं।
क्या क्या रहता है आइटम? मतलब सब रहता है. हाँ, इधर ही बैठते हैं, इधर ही, यही आपका है. ओके ओके, मतलब ये बादशाह कोल्ड ड्रिंक है.
हाँ, बादशाह कोटिंग के सामने।
Okay, thank you. पुढे गेल्यानंतर तुम्हाला बॅग वगैरे.
उत्तप्पा, सँडविच सगळं काही मिळतं इकडे. खूप छान व्हरायटी असते खाण्याची, चंगल आहे. मंगलदास मार्केटचा गेट आहे हा आणि इथून मंगलदास मार्केटमध्ये जातात. ही आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये मस्जिद आहे आणि इथे पण तुम्हाला मस्त समोसा चाट वगैरे मिळतोय, इकडे ज्यूस मिळतोय, लिंबू सरबत मिळतोय, गन्ने का ज्यूस आणि इकडे खूप पाणीपुरी आणि खूप गर्दी असते. लाल विठ्ठलदास अँड कंपनीच्या समोर.
दिया काय खाते ग? काय नाव आहे याचं? छोले पॅटीस, छोले टिक्की, छोले पॅटीस.
या एरियामध्ये जर तुम्ही आलात तर नक्की छोले पॅटीस ट्राय करा. इकडची पाणीपुरी पण सुंदर असते आणि दही वडे पण छान आहेत आणि मिस नका करू. मंगलदास मार्केटच्या एक्झॅक्ट समोर आहे हे. शिव वडापाव फेमस आहे इकडचा. पोलीस चौकी आहे, मस्जिद आहे लखनवी.
हॅपी बर्थडे, मेहंदी सगळंच आहे.
क्रोफर्ड मार्केट हे खूप क्राऊडेड आहे आणि खूप गर्दी आणि खूप आवाज असतो फेरीवाल्यांचा वगैरे. तर काही असं बोलताना जर शूट करता आलं नाही, पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.